नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ तो खूप महत्त्वाचा. आता फॉर्म भरायचे मग एक महिना आपल्याला दिवस भेटले होते, बस सगळ्यांचे फॉर्म भरून झालेत, काय मुलांचे राहिले ते ते पण आज उद्या फॉर्म भरून टाकतील. परंतु तिथून पुढं काय करायचं नंतर, आता फॉर्म भरल्यानंतर ग्राउंडच्या तारखा पडतील, ती कधी त्याची सुरुवात होईल अंदाज आपण लावू शकत नाही. धरून चला इलेक्शन झालेल्यानंतर पंधरा दिवसात होईल, दोन महिन्यानं होईल किंवा फेब्रुवारीत होईल किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात, कधी का होईना आपल्याकडे जो काय दिवस आहे पंधरा दिवस भेटून द्या, दोन महिने भेटून द्या, महिना भेटून द्या, ते डोक्यात घ्यायचं नाही. नंतर तुम्ही म्हणता सर कधी ग्राउंडची तारीख, ती डोक्यात घेऊच नका आणि प्रश्न विचारू बी नका. फक्त डोक्यात एक ठेवा, आपण फॉर्म भरल्यात, आता आपल्याला करायचं आहे काय, अभ्यासामध्ये करायचं काय आणि ग्राउंडमध्ये करायचं आहे काय, एवढंच डोक्यात ठेवायचं आणि आपली तयारीला चांगली चालू करायचं. आता झोप वगैरे सर्व विसरा, फक्त फोकस आपल्या अभ्यास ग्राउंडवरती पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही रोज डेली काय वर्कआउट करत, सकाळी करत असाल किंवा संध्याकाळी करत असाल, जसं शेड्यूल आहे तसंच ठेवायचं, चेंजेस काही सुद्धा करायचे नाहीत. जर तुम्ही आता चेंजेस केले तर तुम्हाला इंजुरी वगैरे होऊ शकते आणि इंजुरी झाली की लवकर रिकव्हरी होणार नाही, कारण आपल्याकडे खूप वेळ कमी आहे, बरोबर आहे. आता त्यामध्ये तुमचं आता सोळाशे मीटर चांगलं पाहिजे, शंभर मीटर चांगलं पाहिजे, गोळाफेक चांगलं पाहिजे, तरच तुम्ही चांगले मार्क घेऊन लेखीसाठी क्वालिफाय होणार आहे. त्या त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर तुम्हाला डेली वर्कआउट भेटण्याकरता आपल्या टेली टेलिग्रामची लिंक मी बायोमध्ये देतो, लगेच जॉईन होऊन घ्या, तुम्हाला डेली वर्कआउट त्यावरती भेटून जाईल. असा आडमोठा वर्कआउट अजिबात देणार नाही मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार प्रत्येक दिवसाचा वेगळा वर्कआउट असणार, तोच जर तुम्ही केला तरी तुमचा रिझल्ट दिसून येईल. आता काय होतं, अकॅडमीमध्ये पण असला तरी तुम्ही तिथं नवीन मुलगा येऊन द्या किंवा जुना मुलगा येऊन, त्याला सेम वर्कआउट आहे. नवीन मुलांनी काय केलं पाहिजे, जुन्या मुलांनी काय केलं पाहिजे. आता पहिले दिवस आला त्यांना जर लॉंग रनिंग मारायची म्हणलं वीस वीस आणि तीस तीस किलोमीटर, ती पोरगं बेशुद्ध पडत नाही तर काय. त्यामुळे अशा चुकीच्या वर्कआउट न करता व्यवस्थित टेक्निकली वर्कआउट तुम्हाला मी देणार आहे, तो तुम्ही करा, शंभर टक्के तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. गोळ्यासाठी काय वर्कआउट करायचं ते पण प्रॉपर तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता पुढचा राहिला आता अभ्यास. आता अभ्यासामध्ये मित्रांनो काय करायचं, तर अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही ग्राउंडला क्वालिफाय झाला, बरोबर झाला, तरच तुम्हाला अभ्यास किंवा पेपरचा फायदा होणार. त्यासाठी ग्राउंडला मार्क पंचेचाळीस प्लस त्रेचाळीस प्लस घेणं गरजेचं आहे. आता काय मुलं किंवा काय अकॅडमीवाले टाकतायत, तुम्ही व्हिडिओ पाहताय, तुम्हाला फ्री अकॅडमी, एकदम फुकाट अकॅडमी, राहणं खाणं तेवढं. पण मित्रांनो मला एक गोष्ट सांगा, तुम्ही पहिल्या दिवशी जरी गेला अकॅडमीमध्ये आणि नवीन मुलगा, त्याला काय शिकवणार आहात तुम्ही? भरती निघाली आणि त्यात फुकाटमध्ये काय शिकवणार आहे? त्यामुळं तसल्या काय अफवांना बळी पडू नका. तुमचं जी प्रॅक्टिस चांगली घेईन त्याच्याकडे तुमचा कल पाहिजे. स्वतः पण केलं तर चालेल, काय अडचण नाही. आता माझ्याकडे म्हणजे बघा, अजिबात नवीन मुलाला एक क्लास ॲडमिशन देत नाही, कारण त्या मुलाकडून मला काहीच काहीच घेता येत नाही आणि त्याच्याकडनं शिकवता येत नाही. कारण तो आत्ता येणार, फिटनेस वर्कआउट नसणार, त्याला उगा रेपस रेपस रेप असणार, ती परत ना आपले म्हणणार सर काय व्यवस्थित घेत नाही तर काय नाही. तर जे मुलं आपल्याकडे दोनशे शंभर आहे त्यातल्या आपल्या मुलांचं प्रत्येकाचा अभ्यास कसा आहे, ग्राउंड कसा आहे, कुठला इव्हेंट वीक आहे ते आपल्याला माहिती आहे, कारण आपण वर्ष झालं त्याच्यावरती काम करतो, बरोबर आहे. तर त्या मुलाकडे लक्ष द्या आणि तोच मुलगा भरती करा. असे हौशी गवशी नवशे पैशासाठी आपण ते करायचं नाही आणि तुम्ही पण लक्ष पैशासाठी कोणाला बळी पडायचं नाही. त्यामुळं ग्राउंडला काय करायचं ते आपण सोमवारपासून देणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित आपल्या टेलिग्रामला फॉलो करून घेऊ शकता. आता राहिला अभ्यासाचं, तर मित्रांनो अभ्यास काय करायचा, तुम्ही वर्ष झालं करताय किंवा आत्ता नवीन आला, एकमेव तुम्ही आता मार्केटमध्ये म्हणता हे पुस्तक वाचा, ते प्रश्नपत्रिका वाचा, अजिबात काय वाचत बसणं, ही जाहिरात करायचं आणि मुलांना माइंड डायव्हर्ट करायचं फक्त चालू आहे. फक्त उमेश सराचा ठोकळा आत्तापर्यंतचं दोन हजार अकरापासून तुम्ही कुठल्याही पोलीस झालेल्या मुलाला विचारा मग तो अभ्यास काय केला आणि ते तुम्ही वाचा. तेच मी सांगतो, ज्यातनं मी अभ्यास करून भरती झालो ते उमेश रुपनर सरांचा ठोकळा परफेक्ट जर केला तर पंच्याऐंशी मार्क तुम्हाला भेटून जातील. तेवढंच करा, दुसरं करायची गरज नाही. जर तुम्हाला पंच्याऐंशी मार्क पडतील त्यानंतर तुम्हाला वाटतंय ते वाचा, हे वाचा ते वाचा, प्रश्नपत्रिका वाचा, काय वाचा ते वाचा चालेल, परंतु पहिला तुमचा पाया भक्कम पाहिजे तरच तुम्ही त्यासाठी कॅपेबल आहात. तुम्हाला बेरीज वजाबाकीच येत नाही आणि तुम्ही लसावी मसावी काढायला चालला, किंवा तुम्हाला कसोट्याच पाहत नाही त्या आणि तुम्ही पदावलीचे गणित सोडवताय किंवा काळकाम सोडवताय, शक्यच नाही. व्याकरणमध्ये तुम्हाला विभक्तीचं कारकीर्दच माहीत नाही तर तुम्ही शब्द शब्दात जाती कशा सोडवता आणि त्याला प्रत्येक कुठला लागलास ते कसं बघणार. त्यासाठी जो भक्कम पाया असतो, पाया भक्कम करायचा असतो, तो आपल्याला सरांच्या पुस्तकात आहे. त्यां क्लास तुम्ही कोणाचेही करा, बेसिकपासून असतील तर सगळ्यांचे क्लास करा, जो क्लासमध्ये शिकवला त्याचाच अभ्यास व्यवस्थित करा. अजून वेळ गेलेला नाही, जो काय महिना भेटेल, जो काय तीन महिने भेटतील, काय दोन महिने भेटतील, त्या वेळेचं सोन्याचं संधी करा, एवढंच मी सांगेन. मी म्हणणार नाही लक्षाचे क्लास लावा त्याचे क्लास, अजिबात काय तसल्या डोक्यात आणू नका. फक्त फोकस आपला अभ्यास ते पण दोन पानं वाचा पण परफेक्ट वाचा, एवढंच आपल्या डोक्यात पाहिजे. नाहीतर तुम्ही वाचताय दिवसभरात एक पूर्ण पुस्तक, त्यातलं एकही प्रश्नही डोक्यात नाही. दहाच प्रश्न वाचा परंतु परफेक्ट वाचा, कारण आता वेळ वाया घालवायला आपल्याला टाईम राहिला नाही, टाइमपास करायला आपल्याला टाईम राहिला नाही. ग्राउंडला पण चांगले मार्क पाडायचे, लेखीला चांगले मार्क, मेरिट पुढचा विषय तो मेरिटमध्ये बसायचा. हे तुम्हाला मी आता अभ्यास कशा स्ट्रॅटजीमध्ये करायचा हे तुम्हाला सांगणार आहे, सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये. आणि वर्कआउट पण तुम्हाला आठवड्याचा तुम्हाला डेली रोजचं रोज भेटून जाईल.
प्लस राहिलं आता यानंतर पंधरा दिवसानंतर एक तुम्हाला मी नवीन व्हिडिओ टाकेन, ज्याचा आता ही व्हिडिओनुसार अभ्यास तुमचा डेव्हलप होत जाईल. आपल्या टेलिग्रामला क्वेश्चन वगैरे पडतील, वन लाईनर पडतील, गणितं पडतील, तुम्ही जर सोडवतील मला कळेल समजेल, त्यानुसार मी तुम्हाला त्यावरती अभ्यासाची स्ट्रॅटजी पुढच्या आठवड्यात दुसरी देणार आहे. त्याच कधी देणार आहे तसं तुम्ही अभ्यास करत राहा, शंभर टक्के तुमच्यात इम्प्रूव्हमेंट होऊन जाईल. डाएट प्लॅन असेल ते पण मी तुम्हाला पाहिजे असेल तर मला डायरेक्टली टेलिग्रामला मेसेज करा, तुम्हाला तिथं पण भेटून जाईल, व्हॉट्सअपला पण भेटून जाईल, त्याची काही काळजी करू नका. आणि आपल्या I Dila follow करायला विसरू नका, टेलिग्राम असून द्या, इंस्टाग्राम असून द्या किंवा यूट्यूब असून द्या, याच्यातून तुम्हाला यातून तुम्हाला भरतीबद्दलचे नवीन नवीन अपडेट, महत्त्वाचंच फापर पसार काहीच नाही, जे आहे ते रिअल आणि एकदम परफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. त्यासाठी आपल्या I I Dila follow करा आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या I Dila follow करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आत्ता महिना दोन महिने जर आपल्याकडे आहे तर काय केलं पाहिजे याची पूर्णपणे भरती करणाऱ्या मुलांना माहिती भेटेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.